आई, आज काय स्पेशल?
हा बघ, बाबांनी फणस आणलंय, ह्याचीच आपण बिर्याणी बनवूया.
हा, चालेल.
फणस कापण्याआधी सुरीला किंवा विळीला तेल लावून घ्या, जेणेकरून ते कापताना त्याचं चीक त्या सुरीला किंवा विळीला लागणार नाही. आता त्या फणसाचा आपण वरचा साल काढून घेऊया. फणस कापताना सुरी किंवा विळी धारदारच असली पाहिजे, नाहीतर सहजासहजा हे कापलं जात नाही. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तुकडे करून झाले की आपण एका बाजूला कांदेसुद्धा चिरून घेऊया. आता बिर्याणी म्हटलं तर जरा जास्तीचेच कांदे लागतील, त्यामुळे मी इथे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत. यातलेच मी तळण्यासाठी सुद्धा कांदे वापरणार आहे आणि फोडणीसाठी सुद्धा. सुरुवातीला आपण कांदा तळून घेऊया. त्यासाठी तेल मस्त कडकडीत गरम झालेले आहे, त्यामधला पाऊण भाग आपण कांद्याचा तळून घेऊया. साधारण सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की हा कांदा आपण एका ताटात काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता, या कांद्याला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण तो एका ताटात काढून घेऊया. आता आपण एका बाजूला फणसाच्या मॅरिनेशनची तयारी करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये फणसाचे तुकडे घाला आणि त्यात अर्धी वाटी दही, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पूड, अर्धा चमचा जिरं पूड, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे बिर्याणी मसाला आणि त्याचबरोबर आले लसूण मिरचीची पेस्ट आणि तळलेला कांदा घालूया. बिर्याणी म्हटलं तर पुदिनाची पानं, थोडी कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि वरून थोडं तेल घालूया. आता आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. मगाशी सर्व साहित्य घालताना मीठ हे राहिलंच होतं, त्यामुळे मी वरून मीठ घातलेलं आहे. आता आपण यामध्ये तळलेल्या कांद्याचं तेल घालूया आणि सर्व खडे मसाले घालूया. खडे मसाले परतले की त्यामध्ये 2 चिरलेले कांदे घालूया. कांदा नरम झाला की त्यामध्ये मॅरिनेट केलेले फणसाचे तुकडे घालूया आणि ह्यालासुद्धा एकजीव करून घेऊया. या फणसाला आपण 1 ते 2 मिनिटे वाफेवर शिजवून देऊया. मगाशी ज्या पातेल्यामध्ये फणस मॅरिनेट केलं होतं त्यात मसाला थोडा राहिला होता, म्हणून त्यामध्ये पाणी घालून पुन्हा यामध्ये घातलेलं आहे. फणस हे लवकर शिजलं जात नाही, म्हणून आपण कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता, हा फणस एकदम मस्त असा शिजला गेलेला आहे, अलगद दाबला जातो. आता आपण या फणसाच्या ग्रेव्हीवर शिजवलेला बासमती तांदूळ घालूया. तुम्ही इकडे बघू शकता, तांदूळ मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. बिर्याणीचा पहिला थर आपला झालेला आहे. आता आपण दुसरा थर लावूया. तर आपण थोडी ग्रेव्ही काढून ठेवली होती, तर ती आपण ह्यावर ओतलेली आहे. आता पुन्हा त्यावर आपण शिजवलेला भात घालूया आणि त्यालासुद्धा छानपैकी पसरवून घेऊया. आता या भातावर आपण एक फूड कलर घालणार आहोत. तर मी इथे दुधामध्ये पिवळ्या रंगाचा फूड कलर घेतला होता आणि तो घातला. आता त्याचबरोबर तळलेला कांदा, बिर्याणी मसाला, पुदिन्याची पाने, आणि चिरलेली कोथिंबीर घालूया. तूप घालण्यामध्ये तर कंजूसी बिलकुल करायची नाही. बिर्याणी म्हटली तर तूप आलंच. 2 ते 3 चमचे तुम्ही तूप इथे घालू शकता. तर मी इथे कोळशाची धुरी देत आहे बिर्याणीसाठी. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही द्यायची तरीसुद्धा चालेल, पण ह्यामुळे बिर्याणीला फ्लेवर खूप छान येतो म्हणून मी देत आहे. आता कुकरचं झाकण बंद करूया आणि 20 मिनिटे मंद आचेवर शिजवून देऊया. इकडे आपली 20 मिनिटे झालेली आहेत. 20 मिनिटे झाली तरी झाकण लगेच उघडायचं नाही, 10 मिनिटे तसंच ठेवायचं गॅस बंद करून. त्यामुळे तांदूळ मस्त असा फुलला जातो आणि बिर्याणीसुद्धा सुकी सुकी होत नाही. तुम्ही इकडे बघू शकता बिर्याणी एकदम सुटसुटीत आहे, पण सुकी पण नाही आहे, त्यामध्ये ग्रेव्ही देखील आहे. जी मंडळी नॉनव्हेज खात नसतील ना त्यांच्यासाठी ही बिर्याणी परफेक्ट अशी आहे. ही बिर्याणी सेम टू सेम चिकनसारखीच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला तर ही बिर्याणी खूपच आवडली आणि ही बिर्याणी परफेक्ट अशी शिजलीसुद्धा गेलेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.